विधानसभा डोळ्यासमोर ठेवून निधीचे वाटप मिरजकर घालवणार प्राध्यापक सिद्धार्थ जाधव गेली वर्ष वर्ष मंत्री असून देखील आज निधी का वाटप केला असा आरोप शिवसेना नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव यांनी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्यावर केलाय येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आता निधी वाटप केला जातोय इतके वर्ष आमदार आणि मंत्री असून देखील मिरजेची त्यांनी दुर्दशा केली मिर्जेसाठी त्यांनी काहीही केलं नसल्याचा आरोप करत युवकांसाठी कोणताही रोजगार काढला नाही असा आरोपही त्यांनी केलाय करा आज वर्ष सुरेश ते पंधरा वर्ष आमदार होते पाच वर्ष आज जर आपण म्हणू तीन चार वर्ष ते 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 मंत्री होते त्या मंत्र्यांनी आज मिरजेची दुर्दशा बघा होती त्यांना मिरजेच्या दुर्दी अजिबात गांभीर्य नाही कुठलाही विषय त्यांच्या डोक्यात नाही आज युवकांच्या विषयी त्यांना माहिती नाही कुठला त्यांनी युवकाचा रोजगार काढला नाही आज मिरजेतल्या भाजीपाल्याचा विषय घ्या भाजी मंडळी विषय घ्या त्यांच्या डोक्यात विषय कुठला नाही मिरजेतल्या ग्रामीण भागेतल्या शेतीविषयी त्यांच्या डोक्यात कुठलाही विषय नाही किंवा एखादा शेती दृष्ट प्रोजेक्ट काढायचा कोट्यवधी रुपयेचा ते त्यांच्या डोक्यात नाही साखर जर सोडून द्या सुदगिर्दी सोडून द्या असे मोठमोठे उद्योग मी म्हणतो तर आपली शासकीय दूधडीरी बंद पडलेली आहे त्या दुढीरचा विचार नाही फक्त त्याच्या डोक्यात आहे रस्ते करणे तेच रस्ते चार महिन्यात उघडले पाहिजेत परत टेंडर देणे त्यात टक्केवारी मिळवणे आज मला तर बेडगमचा एक रस्ता आहे त्या रस्त्याला सहा महिन्यात दोनदा निधी दिलेला आहे तोच रस्ता त्याच तो रस्त्यासाठी परत निधी परत टेंडर अशा पद्धतीचा आज मिरची दुर्दैशी केलेली आहे त्यांनी आता आज निधी वाटला निधीची खैरात केली का हो इतक्या वर्ष तुम्ही का निधी दिलं नाही आज महिनाभर महिन्याभरात इलेक्शन आलेले आहे निलेक्शन तोंडावर आल्यावर तुम्ही तो तिथे वाटा सुरुवात केलेली आहे हे मिरजकरांना पूर्ण माहिती आहे मिरजेच्या जनतेची तुम्ही दिशाभूल अजिबात करू नका मिरजेचा जो सामान्य नागरिक आहे तो ना पूर्ण होरपडलेला आहे महागाईने गाजलेला आहे आज विद्यार्थ्यांची आज सामान्य लोक स्वतःची मुली शिकू शकत नाहीत एवढी आज खाजगी शाळेच्या फी म्हणा शिकूनच्या फी आज सामान्य नागरिकांच्या आवाक्याच्या बाहेर गेले आहेत याचा तुम्हाला काही काढी सुद्धा विचार नाही फक्त तुम्हाला निधीची खरं वाट लागली नाही मिरजे जनतेला आज आवडलेलं ले। नाही आपण जो डोळ्या पुढे निवडणुका ठेवून जे तुम्ही वाटप चालू केलेलं आहे हे मिरजेच्या जनतेला आज कधीही कदाबी पडणार नाही परंतु येणाऱ्या विधानसभेत तुम्ही निधी वाटा अथवा वाटेल ते करा ज्या पद्धतीनं मिरजकरांनी भाजपचा खासदार घालवला त्या पद्धतीने ह्या वेळेला मिरजकर जनताही कुठल्याही परिस्थितीत मिरजेतून भाजपचा आमदार आमदार घालविश्वास सोडणार नाही एवढंच मी तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा